नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहू. बघूयात दुपार नंतरचे कांदा बाजारभाव.
35, 35, 35, 35, 3500 रुपये करा व्यंकटेश.
31 ला 9.
35, 36, 37, 37.25, 37.25. कोणी कापरे? 37.25. खालची कापरे. सव्वा.
थोडी काट मार ना.
भाऊ, तू नंबर सांग ना राजा.
सांगितलं 331 ला 9.
कधी सांगितला?
त्यांना आधी सांगितलं नंबर.
इथं काट मारणार जरा थोडी. किती झाले? 3700.
हा, 37, 37, 37.25, 37.5, 37.5, 37.5 करा SB.
35 ला 10.
1000, 1200, 1500, 2000, 2000 रुपये करा KPA. खाली काप.
37 ला 9.
काय खाली काप.
35 ला काय आलं?
हा, 3000, 31, 32, 32, 32, नाही, 2000, 2500, 3000, 3000 रुपये करा भेटी.
53 ला 21.
खाली घे. हा, 35, 36, 37, 37, खाली काप. 3700 रुपये. 37, 37, 37, 37, 37.
तुला काय
सगळं एक सारखं निघन.
3700 रुपये. 37, 37.
झालं नाही, झालं ना बांधून.
माई म्हशीची आहे पण तयार नाही पुढची क्वालिटी.
कोणी नसलं तर 35. नसलं तर
नाही का? ऐका कोणी आहे?
अरे SB. गोकुळ शेठ आहेत काही?
या तुमच्यासाठीच आम्ही काय. 35.
40, 45.
35 तुम्ही घ्या, आम्ही नाही म्हणणार नाही. तुम्ही बीड द्या फक्त. अहो होईन का? होईन ना, ते पंचांग तुमच्याकडेच आहे. 25, 35.25 होते बरं.
35.25 आहे.
35.25, 35.25, 3550 रुपये करा व्यंकटेश.
इंग्लिश नका चालू.
व्यंकटेश.
ऐकलं ना?
66 ला एक गोणी.
मानता अशी बुंग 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 ती नुसती. 35, 35, 35, 35.25, 35.5, पावणे 36, 36, 36, 36, 3600, 3600 रुपये कोणाले?
कोणाची मान मुंगत? 66 ला एक. एक एक गोणे में क्या है वो? कसं कांडे माहिती नहीं, हॅलो. हा, मान भेटो एसके.
3600 रुपये SKS. हा, 3600 रुपये SKS.
70 ला 1.
1200, 1500, 2000, 2000 रुपये कर KPA. इथं कापरे.
64 ला 11.
नाही इकडं आता गोकुळ
हा, 3000, 35, 36, 36, 36.25, 36.5, पावणे 37,
12.
शांभव, ओ शांभव.
37, 37.25, 37.5, 37.5, 37.5 बोलायचे.
वांबोरी.
साडे 75.
55, 55, 55 घ्या शांभव.
नाही ना, नाही ना, अहो एक तर पहिल्यांदा नाव लावायचं त्याच्यात मी 25 ची घेत नाही मी आपलं.
शांभव. ए 37.5च MTV कर.
दाजी पाहो नाही, दाजीच्या वर आउट ऑफ MTV.
ए 37.5 MTV. V V
37.5, 3750 रुपये.
MTV.
3750 रुपये करा MTV.
65 ला 11.
हा, 35, 36, 36, 36.25,
थांबा काय
36.25.
थांबा.
या बा, आज घेऊन ठेवा, उद्या जरी थोडे टाईट झाले तर असं वाटायला नको आपला काल घेतलं नाही आपण.
एकदम बरोबर बोला तू. एकदम बरोबर बोला.
असं
म्हणून 21 बघा घेतला.
हो.
असं
यार.
37, 37, 37 बोलायचं. 37.25. कोण लावलं रे?
नाही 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 नाही. ते तिकडे ते लागलं लागलं म्हणजे.
37.25. पीठ बाहेर बरं का. 37.25, 3750 रुपये SVS.
69 ला सर.
हा, सव्वा सव्वा करू, सव्वा 37.5, 38.75, 38, 38, 38, 38.25, 38.25, 38.25, 38.25 बोलायचे, 38.5, 75, 39, 39.25, 39.25, 39.25, 39.25. हा करू का? 39.25 रुपये SVS.
72ला एक.
37, 3700 रुपये करा साई.
71ला 6.
38, 38.5, 38.5, 39, 39, सव्वा साडे ए खालची का 39.5, 39.5.
असलं ते नाही तर कन्फर्म कर म्हटलं.
शेर घेऊ कोणी. हा 35, 36, 37, 38, 38.25, 38.5, 39.45, 39, 39 बाहेर 39, 3900 रुपये करा. SBA. झालं का?
हो, वजन 300.
37.25, 37.25. एवढे भारी माल नाही म्हणते. 37.25, 37.25, 37.25, 3750 रुपये LTC. 35, 36, 36, 36, 36.25, 36.5.
14ला 3.
आपलं सॉरी विशाल करणार. सव्वा सव्वा 37.5, 38.75, 3850 रुपये करा मुशीन.
15ला 9.
2000, 2500, 2500, 2500 रुपये. 26, 27, 3000, 3000 रुपये करा केपीटी. हा 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 नाही, 2000, 2500, 2500 रुपये करा केपीए.
16ला 2.
35, 36, 37, 38, 38.25, 38.25, 3850 रुपये, 3850 रुपये करा साई.
ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही.
मुशीन करा.
44ला 4.
हा 3000, 35, 36, 36, 36, 3600 रुपये करा व्यंकटेश.
44ला.
3000, 32, 34, 35, 35, 35.25, 35.5, 36, 36, 3600 विशाल, विशाल आहेत का?
34 ला 8.
3600, 3600, 3600 रुपये, 3600 रुपये, 36.25, 36.25 रुपये करा विशाल.
थांब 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 थांब. 28 लाख.